नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी. राज्य सरकारच्या माध्यमातून 27 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे वाटप करण्यासाठी 112 कोटी रुपयांची निधी मंजूर करण्यात आली आहे. मित्रांनो, ही निधी नुकसान भरपाई 2020 पासून ते 2022 पर्यंत ज्या शेतकऱ्यांचा शेती पिकांचं व इतर मालमत्तेंचा नुकसान झालं असेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे लवकरात लवकर वितरित केले जाणार आहेत. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून जो नवीन शासन निर्णय घेण्यात आला आहे यामध्ये जे 27 जिल्हे आहेत कोणकोणते असणार आहेत, कोणत्या विभागामधून कोणकोणते जिल्हे पात्र असणार आहेत. पूर्वी जी निधी होती 106 कोटी रुपयांची निधी होती, आता यामध्ये वाढ करून 112 कोटी 39 लाख रुपयांची ही निधी असणार आहे. आता यामध्ये प्रत्येक विभागानुसार आपण जिल्हे या ठिकाणी जाणून घेऊया. तुमचा जर जिल्हा यामध्ये जर असेल तर तुमच्या खात्यावरती हे पैसे लवकरात लवकर वितरित केले जाणार आहेत. यासाठीचा जो नवीन शासन निर्णय आहे यामध्ये जे जिल्हे पात्र ठरवण्यात आलेले आहेत ते सर्व जिल्हे आपण या ठिकाणी समजून घेऊया. आता कोकण विभागामधून जे जिल्हे पात्र ठरवण्यात आलेले आहेत, रायगड आहे, सिंधुदुर्ग, ठाणे, रत्नागिरी, पालघर, मुंबई उपनगर असे हे 6 जिल्हे पात्र ठरवण्यात आलेले आहेत. प्रत्येक जिल्ह्यानुसार ही निधी आहे. त्यानंतर कोणत्या महिन्यासाठी ही निधी कशा पद्धतीने वाटप केली गेली आहे या संदर्भात सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. आता त्यानंतर नागपूर विभागामधून भंडारा, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर आणि वर्धा असे हे 6 जिल्हे नागपूर विभागामधून पात्र ठरवण्यात आलेले आहेत. आता त्यानंतर नाशिक विभागामधून जळगाव, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि अहमदनगर असे हे जिल्हे या ठिकाणी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागामधून छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव असे हे जिल्हे पात्र आहेत. त्यानंतर अमरावती विभागामधून अमरावती जिल्हा, त्यानंतर पुणे विभागामधून कोल्हापूर जिल्हा. यामध्ये जे 27 जिल्हे आपण या ठिकाणी आता जे नावं घेतलेली आहेत, कोणत्या जिल्ह्यासाठी किती रुपयांची निधी असणार आहे, त्यानंतर कोणत्या जिल्ह्यासाठी जो प्रस्ताव पाठवण्यात आलेला होता तो किती तारखेला पाठवण्यात आलेला होता, कोणत्या तारखेला या जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे, 2020 पासून ते 2022 पर्यंतचा जो रेकॉर्ड आहे तो शासन निर्णयामध्ये पूर्ण देण्यात आलेला आहे. याबद्दलची पूर्ण डिटेल्स माहिती जर तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यानुसार किती तारखेला त्या जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाईचे पैसे कशा पद्धतीने देण्यात आलेले आहेत याविषयी जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर यासाठीचा जो शासन निर्णयाचा व्हिडिओ मी पूर्ण डिटेल्स घेतलेला आहे तो व्हिडिओ तुम्ही नक्की पाहून घ्या. आजच तो व्हिडिओ घेतलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण डिटेल्स पाहू शकता. आणि आत्ता जे 27 जिल्ह्यांची आपण नावे घेतलेली आहेत अशा 27 जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे लवकरात लवकर जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, ही निधी पूर्वी 106 कोटी रुपयांची होती, आता 112 कोटी रुपयांची ही निधी असणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे, जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.